स्वागत. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष होते मनोज जरांगे पाटील यांचं ऐतिहासिक आंदोलन. हे आंदोलन फक्त 2-4 जिल्ह्यांपुरतंच मर्यादित आहे अशी एक टीका होत होती टीकाकारांकडून. पण सांगलीकरांनी दाखवून दिलं, उभ्या पावसात ओले चिंब सांगलीकर मराठा बांधव झाले, पण ऐतिहासिक गर्दी या मराठा आरक्षणासाठी सांगलीमध्ये झालेली. आपण येथील मराठा बांधव नेमकं काय म्हणताय त्याच्याशी बातचीत करणार आहे. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम ते सर्वांचे खूप खूप स्वागत राहणार. सर्व मराठा बांधवांना एक माझा प्रश्न आहे, तो म्हणजे असा, जरांगे पाटलांच्या समाजाविषयी जे भावना आहे, जे प्रेम आहे, ती तळमळ आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु राजसाहेब ठाकरे यांनी मराठा नावावर आजपर्यंत भरपूर राजकारण केलं, परंतु त्यांची जी तळमळ आहे ते म्हणता आरक्षणाची गरज काय व मराठा समाजाचे माथे फडकवण्याचं काम समोरील व्यक्ती करताय, तो मराठा समाज याला राजकीय फायदा मराठा समाज होऊ देणार नाही, एक टीका करताय, याबाबत आपल्याला काय वाटतं?
कुठल्याही राजकीय पक्षानं किती लोकांना नोकऱ्या दिल्या याचा विचार केला पाहिजे. आज ते असेल किंवा जे कोण टीका करतात, आज त्यांनी फक्त स्वतःची घरं भरायची काम केलेले आहेत, सेटलमेंटची कामं केलेले आहेत, आंदोलन करायची, मोर्चा करायचं, टोल नाक्यावर जायचं आणि त्या बिल्डर कडून, त्या टोल चालवणारा जो व्यक्ती आहे त्याकडून हप्ता घ्यायचा आणि समाधान व्यक्त करायचं आणि जे काय कार्यकर्ते आहेत ते रस्त्यावरच करायचे आणि ते फक्त खळखट्या करत बसायचं. त्यांना कुठली नोकरी मिळणार नाही, कुठलं आरक्षण मिळणार नाही. तर माझी एकच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आता कुठल्याही भामट्यांच्या नादाला न लागता जर कोणतं मराठा जर असेल तर त्यांनी मराठ्यांच्या पाठीमागं म्हणून जरांगेच्या पाठीमागे राहावं, एवढीच विनंती आम्ही सर्वांना करत आहे.
मराठा मराठा या या पुढे. मराठा समाजाचे आतापर्यंत सत्ताधारी लोकांनी आतापर्यंत भरपूर डाव आखले, परंतु आरक्षणाचा प्रश्न मार्गी नाही लावला. परंतु आता एक मोठा डाव त्यांनी सुरू केलेला आहे, ते म्हणजे फडणवीसांचा डाव म्हणजे राज ठाकरे व राज ठाकरे 225 आता उमेदवार उभे करणारे, म्हणजे नेमकं ते मराठा मतांमध्ये म्हणजे फूट होईल. एक त्यांचा एक डाव आहे, काय वाटतं आपल्याला? तुमचं नाव काय?
मी समाज पाटील बेडग, मिरज तालुक्यातून आलोय. राज ठाकरे असू दे किंवा आणि कोण असू दे, हे 200 मध्ये 288 उमेदवार आपल्या आदरणीय मनोज जरांगे पाटील दाखवणार.
एक एक म्हणजे टीका होत होती सोशल मीडियाच्या माध्यमातून, हा जो मराठा आरक्षणाचा जो लढा आहे हा काय फक्त 2-3 जिल्ह्यापुरता मर्यादित आहे, परंतु सोलापूरकरांनी पण दाखवून दिलं व आज सांगलीकरांनी पण मेन म्हणजे रेकॉर्ड तोडलं, ते म्हणजे पावसात मेन म्हणजे भिजले.
तर मी फक्त एवढंच बोलेन की 84 वर्षाचा म्हातारा तरुण पावसात भिजला आणि त्यांनी सत्ता बदलवली. आज 84,000 तरुण पावसात भिजल्यात. आज मराठ्यांची सत्ता येणार म्हणजे येणार.
मराठा समाजाने इथून पुढे कोणत्याही राजकीय पक्षांची सुरीबाटी न करता मराठा समाजाने मराठा जातीसाठी लढावं पुढे त्या ठिकाणी करतो. आणि मनोज जरांगे साहेब एवढे दिवस त्याला लढायला लागले, ते जे लढतात त्या सगळ्या लोकांनी मराठा समाजाने त्यांना एक पाठिंबा दिलेला आहे आणि इथून पुढे महाराष्ट्रात बदल हा नक्की जाणवेल.
जरांगे पाटलांवर एक आरोप होतोय नेहमी, तो म्हणजे जरांगे पाटील म्हणजे तरीनी उभं केलेले, काय वाटतं आपल्याला?
तुम्ही कितीही आरोप केलं, शेवटी जरांगे पाटीलचा निर्णय हा पूर्ण महाराष्ट्रातील मराठी बांधवांचा अंतिम निर्णय असणार आहे, सांगलीकरांचा अंतिम निर्णय असणार आहे. आज मराठा समाज जागृत झालेला आहे, त्याच्यामुळं कोण कितीही जर का आम्हाला सांगितलं काय केलं भ्रमित होणार नाहीये. हा लढा मराठा जातीचा आहे. आज मराठा समाज गुणवत्ता असून पण उच्च शिक्षण घेत नाही, गरीब असून पण नोकरी मिळत नाही, अशा बिकट अवस्थेमध्ये मराठा समाज आलेला आहे. त्याच्यामुळे मराठा समाज इथून पुढे तो जरांगे पाटलांचा निर्णय आज अंतिम असणार आहे आणि तोच फायदा जाणार आहे. धन्यवाद.
दादा, आपलं नाव काय आपण?
नमस्कार, मी देव मोरे, मी सांगली येथीलच आहे. तुम्ही जे विचारलं की जरांगे पाटील त्या पक्षाचे माणूस आहे, त्या पक्षाचे माणूस आहे, जरांगे पाटील हे फक्त आणि फक्त गरजवंत मराठ्यांचेच नेते आहेत आणि मराठ्यांच्यासाठी त्यांचा हा लढा उभा केलेला आहे. आणि याचं जिवंत उदाहरण तुम्हाला इथं बघायला मिळेल की लहान मुलगी, तिला जातपात कळत नाही, तरी सुद्धा स्वतःसाठी किंवा स्वतःच्या उज्ज्वल भविष्यासाठी जरांगे पाटील लढत आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी या लहान लेकरांच्या पासून अगदी 90 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या पर्यंत आज सांगलीमध्ये भर पावसात सुद्धा लोक आहे तिथं उभे होते आणि या आरक्षणाच्या लढ्यामध्ये गरजवंत मराठे जसे साथ देत आहेत तसंच मराठ्यांच्या साथीला आज या कृष्णा आणि वारण्याच्या संगमावर प्रत्यक्ष वरुण राजाने सुद्धा हजेरी लावलेले आहे. त्यामुळे निसर्ग सुद्धा आता मराठ्यांच्या बाजूने आणि या गोदापट्ट्यातील मराठ्यांचं आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांचं या वारण्याच्या संगमावरती काय आज मिलन झालेलं आहे. आणि आम्ही एकमेकांना यापूर्वी सुद्धा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे होतो, आता सुद्धा आहे, भविष्यात सुद्धा राहील. पाटील सांगतील ते धोरण, पाटील सांगतील ते धोरण.
सर्व माझे मराठा बांधव असेल, भगिनी असेल, त्यांना एक प्रश्न. आता दरेकर असतील, लाड असतील किंवा राज ठाकरे असतील किंवा अजून बरेच काही असेल, त्यांनी आता एक अभियान राबवायला सुरुवात केली. सोशल मीडिया किंवा मीडियाच्या मार्फत ते ऐकत असेल, काय वाटतं?
राबवलेलं आहे अभियान हे पूर्णतः चुकीचं आहे. तर ह्याला विरोध होतो. तर आपला पैसा काय ते वाटतं. त्याला काय अर्थ आहे? उलट तुम्ही महिलांना त्यांना काम द्या, जेणेकरून ते आर्थिकदृष्ट्या चांगली स्वावलंबी होतील. तात्पुरते पैसे देणाऱ्या त्यामध्ये प्रचार करतात. ते आम्हाला नको आहे, ते नको आहे.
पूर्ण भरकटलेला आहे. त्यांना ते अजिबात महिलांना ऐका नको आहे.
बहिणीविषयी काय वाटतं? या पुढे पुढे इकडे. विषय काढला म्हणून विषय काढतो. लाडक्या बहिणीमुळे काय वाटतं?
लाडकी बहीण आणि आम्ही कमवते महिला आहे, ते काही सावत्र नाही आहे, हा आमचा पहिला सवाल आहे. आणि लाडकी बहीण योजना, जर लाडकी बहीणच वाटत असेल तर आमच्या मुलांच्या भविष्याचा विचार करा, आमच्या कुटुंबाचा विचार करा, आमच्या रोजगाराचा विचार करा, आमची महागाई वाढवलेली आहे त्याचा विचार करा आणि जे सिलेंडर वाढवलेले आहेत, उज्ज्वला योजनेचे सिलेंडर दिलेले आहेत, पण आज उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून खरोखर सिलेंडर पोहोचवले तर पोकळ याची गोष्ट आहे, काही साध्य होत नाही आणि ते देणारे कुठे देणारे, आमच्या घरातून देणार ते. हे काय स्वदेशी कधी फसवणूक कारण लाडकी बहिणीची आताच कशी आली योजना? तुम्ही प्रत्येक वेळेला काहीतरी निवडणुका आल्या की योजना आणता आणि त्या योजना फक्त निवडणुकांपुरतं आधार आहे. मला असं वाटतं जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये महिलांवर अत्याचार झाले त्या बहिणी तुमच्या लाडक्या नव्हत्या का? हा, मग त्यांच्यावर का अत्याचार केले? आणि तिथे पोलीस प्रशासन पण याला जबाबदार आहे. तेव्हा तुमची लाडकी बहीण कुठे गेली? आता तुम्ही लाडकी बहीण योजना का आणली आहे? तर निवडणुका त्या डोळ्यासमोर आहे. हा, मग ऑलिम्पिकच्या महिलेसमोर का नाही तिला मदत केली? मग
ऑलिम्पिकमध्ये का मागं का उभा राहत नाही? तुम्ही पोरग्यासाठी सुद्धा सुवर्णपद केलं.
मणिपूरमध्ये तो हिंसाचार झाला महिलांच्या बाबतीत, तिथे तुम्ही बोलला का काही? मणिपूरमध्ये तो हिंसाचार झाला महिलांच्या बाबतीत, महिलांची आता धिंड काढली, तेव्हा तुमच्या लाडक्या बहिणी होते का त्या? मग होते का? हा? खासदार एवढं मोठे हे झालं, अत्याचार होता, तो आता अंधश्रद्धा होता, सगळीकडे हे होतं, तेव्हा तुमच्या लाडक्या बहिणी कुठे जातात? रोज महिलांवर अत्याचार होतो आहे.
त्या जो झाला तर सगळे लोक आरोप करताय का तो फडणवीसांनीच केला होता, काय वाटते आपण?
फडणवीसांनी केला का ते माहीत नाही, पण ज्यांनी केला त्यांना ते पाठीशी आहे.
काय वाटतं दरेकरांनी जरांगे साहेब काय वाटतं जरांगे पाटलांच्या बाबतीत आता जे अभियान चालवत आहे, राणे पण बोलले, दरेकर पण बोलताय, लाड पण बोलताय, राज ठाकरे पण काल बोलायला लागले.
ही लढाई जी आहे ती भडवे मराठे विरुद्ध कडवे मराठे अशी लढाई आहे. ही लढाई आहे भडवे मराठे विरुद्ध कडवे मराठे. 26 जानेवारी 1950 रोजी बाबासाहेबांनी आपल्याला 340 कलमामध्ये आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. त्याची फक्त या भडव्यांनी अंमलबजावणी केली नाही. परवा बी तेच होते भडवे, आज बी तेच भडवे आहेत. 74 वर्षात ते सगळे भडवेच आहेत. त्यांनी हे बिंदेश्वरी प्रसाद मंडल यांनी जे आयोग नेमलं आणि ते आयोग सादर केलं, त्यामध्ये 3743 जातीमध्ये कुणब्याचाही समावेश आहे आणि कुणब्याचा समावेश असताना हे का देऊ शकत नाही? त्यांनी ह्या मराठ्यांना बाबरी मशीद पाडायला नेलं आणि इकडे ह्या मराठ्यांना इकडं पोटाचं पाण्याचा आरक्षणाचा विषय सगळा सोडला सगळा सगळा आणि काही मराठ्यांचा पोटा पाण्याचा प्रश्न होता आणला जातोय, त्यांना त्या विचलित केले जातंय. हे भडव्यांची लढाई आणि कडव्यांची लढाई आहे.
राज ठाकरे म्हणतात आरक्षणाची गरजच नाहीये व मराठा समाजाचे हे लोक माथे भडकवायचे काम करताय.
साफ चुकीचं आहे. त्यांचं 5-5 वर्षाला त्यांचं खरडासारखा त्यांचा रंग बदलतो आणि त्यांची भूमिका वेळोवेळी बदलाय. जशी राणे साहेबांची आहे तशी त्यांची खरड्यासारखी भूमिका.
हा बोला.
आतापर्यंत आपण पण आंदोलन केले, त्यातून आपल्याला काय ते आपण समोरून गेलो आणि कायम आपल्याला अपमान केलेला आहे. त्यावेळेस आपण आता काय नेत्यांना सांगितलंय आपल्याला दादांनी जरांगे आपण स्वतःच साथ सांगितली द्यायची आणि आता आपण गप्प बसायचं नाही. आता आपण काय आहे तो उतरे करूनच दाखवू.
जरांगे पाटील राजकारण करायला लागले, काय वाटतं? ते म्हणतात आता तर उभी करायची, त्यांची भूमिका जरांगे पाटलांची भूमिका कशी वाटते?
जरांगे पाटलांची भूमिका योग्यच आहे, कारण त्यांना आपण आता त्यांनी सांगितलं निवडून पण ते दिवस ते आपल्याला पुढे दाखवणार, त्यामुळे त्यांना त्यांची लायकी दाखवून द्यायचे दिवस आलेला आहे.
कुठून आले बाबा?
तरेगाव तालुक्यात होता. पाठिंबा दिला. मला एवढंच म्हणायचं आहे की सरकार आहे ते आतापर्यंत शिवाजी सरकार आहे त्याच्यावर त्या शिक्षणाबद्दल सांगितलं, शिक्षणामोफत शिक्षण, पण शिक्षणामोफत शिक्षण दिलेलं नाही, ते पैसे भरून घेते.
आता आपण कुठून, तुम्ही कुठून, काय वाटतं जरांगे पाटलांची आंदोलन होती त्यांची दरेकर म्हणतात आता त्यांचं राजकीय भाषा बोलायला लागली.